सनफ्लॅग कंपनीच्या दुर्दैवी घटनेत गंभीर जखमी झालेल्या दोन कामगारांची माजी खासदार सुनील मेंढे यांनी भंडारा शहरातील लक्ष हॉस्पिटलमध्ये भेट घेतली. भंडाराजवळील वरठी येथील सनफ्लॅग आयर्न अँड स्टील कंपनीच्या ब्राईट बार विभागात दिनांक सत्तावीस जानेवारी रोजी दुपारच्या सुमारास दुर्दैवी घटना घडली. क्रेनची पुली पडल्यामुळे दोन मजूर गंभीर जखमी झाले. जखमींना तात्काळ लक्ष हॉस्पिटल भंडारा येथे उपचाराकरिता दाखल करण्यात आले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. अधिकाऱ्यांनी या अपघाताचा तपास सुरू केला आहे. या घटनेतील जखमी कामगारांची भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राचे माजी खासदार सुनील मेंढे यांनी दिनांक सत्तावीस जानेवारी रोजी सायंकाळी पाच वाजता दरम्यान लक्ष हॉस्पिटलमध्ये भेट घेऊन विचारपूस केली. सोबतच कंपनीच्या अधिकाऱ्यांशी चर्चा करून कुटुंबियांना योग्य ती मदत देण्यासंदर्भात चर्चा केली. यावेळी सुनील मेंढे यांच्यासह डॉक्टर गोपाल व्यास, भाजप जिल्हा महामंत्री मयूर बिसेन, मिलिंद मदनकर, अरुण भेदे, शिरीष धनकर, दुर्योधन अटराये, यश ठाकरे, ओजल सरनागत, अजय ब्राह्मणकर आणि जखमींचे कुटुंबीय उपस्थित होते.